आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून दुःख, दुःखातनं बाहेर याचा मार्ग सापडत असतो. नैराश्याने त्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जात असतो. अशा वेळेस श्री गुरुची आस धरावी. ज्याप्रमाणे सायदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने फलप्राप्ती होते. श्री गुरुची आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघूया, जाणून घेऊया. शत्रुभयापासून रक्षण होते. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर तो गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचू शकत नाही. गुरुची कृपा आपल्यावर सतत असते. नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्याला नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारापासून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी आपण जोडले जाऊ व आपले विचार सकारात्मक होईल. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येईल, आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती कशी होते हे पण आपण बघूया. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफडून गेलो असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्य श्री गुरुचे स्मरण करावे. लवकर यश प्राप्त होईल आणि तुम्ही त्या कोर्ट कचेरीच्या याच्यातून बाहेर पडाल. ग्रहाच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहाच्या दुष्टचक्रात अडकले असाल, ग्रह त्रास देत असेल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल तर त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण करावा. त्यामुळे तुमचे ग्रह स्थिर होतील. तणावापासून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का हा बरेच लोकांचा प्रश्न असतो. तर आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते, गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पठण करणे हे अगदी चुकीचे आहे.
मग तुमचं त्याच्यावर विचार होईल का चौदाव्या अध्यायाचा आपल्या जीवनात फायदा होत नाही, फक्त विवाहासाठी याचा फायदा होत नाही. चला तर निरोप घेते. तुमचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.